बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सिन्नर तालुक्यातील कोळगाव माळ येथील सरपंच सौ मुक्ताबाई विठ्ठल चंद्रे यांची एकमताने निवड करण्यात आली होती. परंतु सौ सरपंच यांचा मुलगा किरण चंद्रे हे नेहमी ग्रामपंचायतीच्या कामात हस्तक्षेप करत ग्रामपंचायतीच्या सदस्यांना कुठल्याही कामात विश्वासात न घेता काम मनमानी करत होते. त्यामुळे तेथील पाच ग्रामपंचायतीचे सदस्य तुळशीराम फकीरा भालेराव, वाल्मिक बाळासाहेब जुधारे, आयशा पठाण, रब्बाना पटेल, रंजना कदम या पाच सदस्यांनी आपापले राजीनामे सौ सरपंच चंद्रे यांच्याकडे सादर करून राजीनाम्याच्या प्रती मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक व सिन्नर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना देण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील नवनवीन घडामोडी तसेच बातम्यांसाठी A1 news Maharashtra चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा आणि शेअर करा. तुमच्या मित्रांनाही शेअर करण्यास सांगा. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क करा 9422952513.